Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा जनाबाईंचा अभंग बोलणार आहोत. जनाबाई अभंगामधून म्हणते की मला भेटायला जायचं आहे, भेटायला जायचं आहे कोणाला? माझ्या विठू माऊलीला, माझ्या माहेराला. जनाबाईचं माहेर म्हणजे पंढरपूर महाराज. मग पंढरपूरला मला जायचं आहे, माझ्या विठू माऊलीला मला भेटायचं आहे. रस्त्याने जाता जात जात असताना झाडा झुडपांना, पानांना, पाखरांना, चिमण्यांना विचारते की मला माझ्या पंढरीची वाट दाखवा मला, मला माझ्या विठू माऊलीला भेटायला जायचं आहे. पालखी ज्ञानोबारायांची पालखी येईन, खूप अशी हबीर बुक्याची उधळण होईन, मला तो सोहळा पाहायला जायचं आहे. खूप अशा दिंड्या पताकांच्या लाटावरती लाटा येतील साधू संतांच्या, मग मला माझा पांडुरंग मला भेटणार नाही, मला दिसणार नाही. म्हणून मग त्या पांडुरंगाला म्हणते रस्त्याने जाता जाताच की देवा, मला तुम्ही दिंड्या पताकांच्या लाटावरती लाटा आल्यानंतर साधू संतांच्या तुम्ही मला भेटणार नाही, तुम्ही मला अलीकडेच भेटा. असं खूप सुंदर असं वर्णन जनाबाईंनी ह्या अभंगामध्ये केलेलं आहे महाराज. चला आता आपण अभंग बोलूया. भेटाया जाते मी, भेटाया जाते मी विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. भेटाया जाते मी, भेटाया जाते मी विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. झाड झुड पानानो तुम्ही पाखरानो, पंढरीची वाट दावा मला चिमण्यानो. झाड झुड पानानो तुम्ही पाखरानो, पंढरीची वाट दावा मला चिमण्यानो. भेटाया जाते मी, भेटाया जाते मी विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. आज पालखी निघाली ज्ञानोबारायाची, उधळण होते हवीर बुक्याची. आज पालखी निघाली ज्ञानोबारायाची, उधळण होते हवीर बुक्याची. भेटाया जाते मी, भेटाया जाते मी विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. दिंड्या पताकांच्या लाटावरी लाटा, जणी म्हणे पांडुरंगा मला इथे भेटा. दिंड्या पताकांच्या लाटावरी लाटा, जणी म्हणे पांडुरंगा मला इथे भेटा. भेटाया जाते मी, भेटाया जाते मी विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.